तुफानी कुस्ती, या मैदानाचं खास आकर्षण ठरणारी कुस्ती, पैलवान शाहरुख खान विरुद्ध पैलवान पंचाचा. ए चल शाहरुख अण्णा, काय निर्णय? पैलवान आशिष जाधव यांच्याकडून मंगेश माने पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मंगेश, बक्षीस घेऊन जायचंय. इकडे सागर देवकते पैलवाननी कब्जा घेतलेला आहे. पुढच्या कुस्तीचे पैलवान आपल्याला बार बार पुकार केलाय. सचिन ठोंबरे, दुसरा पुकार. सचिन ठोंबरे, धीरज पवार, पृथ्वीराज पाटील, शिवानंद दड्डे, सुभाष काटकर वस्ताद वडजर यांच्याकडून शाहरुख खान पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस आणि मंगेश मानेला 100 रुपयाचं बक्षीस. मंगेश माने. कालिदास सेठ शिंदे यांच्याकडून दोघांना 500-500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सूरज गलाई बांधव यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस, दोघांसाठी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस, सॉरी, 500-500 रुपयाचं बक्षीस. सुंदरचे पैलवान गाडीकर जावा आणि मैदानावरती धीरज पवार आलेला आहे. ही कुस्ती लावण्यासाठी प्रकाश सेठ शिंदे मोराळे सुरतवाले आणि शंकर शेठ थोरात मोराळे गुजरात, चला खड्यात या. प्रकाश शेठ शिंदे, चला खड्यात या आणि शंकर शेठ, चला आखाड्यात या. पृथ्वीराज पाटील, शिवानंद दड्डे, चला लवकर. आणि गिस्सा हो, सागर देवकाते, गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वास हरगुरे वस्तादचा पट्टा. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार विजय.
असं नसतं, मी किती वेळा बोट धरली.
सर्व डॉक्टर मंडळी आखाड्यात या.